पत्नीस वारंवार मानसिक त्रास देऊन तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी पतीवर SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निशा ऋषिकेश कदम असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. तर ऋषिकेश कुमार कदम दोघे राहणार इंदिरानगर, कसबे डिग्रज, तालुका मिरज असे संशयित पतीचे नाव आहे. या प्रकरणी भाऊसाहेब गुलाब हत्तेकर राहणार हरिपूर रस्ता, प्राशिक चौक, तालुका मिरज यांनी फिर्याद नोंदवली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, संशयित ऋषिकेश याचा विवाह निशा याच्याशी दोन हजार तेवीस साली झाला होता. त्यानंतर ऋषिकेश याने निशा हिला जातीच्या कारणावरून वारंवार हिनवण्यास सुरुवात केली. तसेच तो तिला सार्वजनिक कार्यक्रमाला देखील घेऊन जात नव्हता. त्याचप्रमाणे अन्य काही कारणावरून देखील तो निशा हिला त्रास देत असे. त्याला कंटाळून अखेर निशा हिने सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. पोलिसांनी संशयित ऋषिकेश कदम याच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तसेच अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.